नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी चाललो आहे वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे गावामध्ये आणि जाण्याचं कारण असं आहे की मला असं समजून आलं आहे की त्या ठिकाणी पांडवकालीन काही गोष्टी आहेत, म्हणजे गावातली लोकं त्याला पांडवकालीन म्हणतात. आणि एवढं लक्षात घ्या की ज्या ठिकाणी पांडवकालीन हा शब्द आहे ना, तिथे कोकणात काही ना काही ऐतिहासिक गोष्ट आहे. मग तो भलेही पांडवकालीन नसेल पण काही वर्षापूर्वीची किंवा काही शे वर्षापूर्वीची, हजार वर्षापूर्वीच्या त्या गोष्टी असतात. आणि गावा म्हणजे गावाकडे पूर्ण माहिती नसल्यामुळे बहुतांशी लोकं त्याला पांडवकालीन असं नाव देतात. आणि अशाच पांडवकालीन पांडवांच्या पाऊल खुणा म्हणजे पावलाच्या ज्या खुणा आहेत त्या ठिकाणी असं मी ऐकलं आहे. नेमका काय प्रकार आहे मला पण माहिती नाही, कारण मला म्हणजे असं समजून आलं की त्या ठिकाणी अशा पाऊल खुणा आहेत आणि आपल्या एका सबस्क्रायबरनेच ते सांगितले की असं असं त्या ठिकाणी पाऊल खुणा आहेत, बघून या. तर मी आता त्या ठिकाणी चाललो आहे. नेमकं काय प्रकार आहे, कशा प्रकारे पाऊल खुणा आहेत ते बघूया. आणि ते नॅचरल आहेत की म्हणजे मानवनिर्मित आहेत की न नैसर्गिक आहेत ते मलासुद्धा माहिती नाही, तर बघूया कशा प्रकारे आहे ते. आणि तो पूर्ण परिसर आपण बघूया आणि त्या अनुषंगाने तुम्हाला वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे गावसुद्धा बघायला मिळेल. आणि आपण ड्रोनमधून बघणार आहोत तो एरिया पूर्ण, कारण जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त एरिया कव्हर करता येईल. तर आता आपण चाललो आहे कोकिसरे गावात आणि त्या ठिकाणी जाऊन या पांडवांच्या पाऊलखुणा कशा प्रकारे आहेत त्या तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यातनं काही निष्पन्न होतं का बघूया, म्हणजे काय प्रकार आहे किंवा कशा प्रकारे त्या ठिकाणी या पाऊलखुणा आहेत आणि त्याचा संदर्भ काय तो सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि भविष्यात मी म्हणतात ना की अभ्यासकाकडून मला जर काय समजलं त्याविषयी तर तुम्ही मला नक्की शेअर करीन या व्हिडिओ, म्हणजे असाच एक सेम व्हिडिओ बनवून. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा समजून घेऊया त्या पांडवांच्या पाऊलखुणा म्हणजे पावलं म्हणतात ती नेमकी काय आहेत. तर आता आपण चाललो आहे कोकिसरे गावात आणि वैभववाडी तालुक्यात कोकिसरे हे गाव आहे आणि त्या ठिकाणी आपण चाललो आहे. तर आता आपण आहोत कोकिसरे फाट्यावरती आहे. बघा, हा म्हणजे हा तराळा रोड आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर कोकिसरे गाव आहे, म्हणजे इकडे कोल्हापूर आहे या बाजूला. तर आता आपण गावामध्ये जाऊया आणि ते पांडवांची पावलं कुठे आहेत ते बघूया.
हो, नाव का तुमचं?
मागरे.
आगरे. आणि काय कुठे आहे ते पांडवाची पावलं?
ते कोकिसरे वदरवाडी म्हणून.
हां हां, मग ही ओझरवाडीत ना, आणि याच्या एंडिंगला.
ही वदरवाडी म्हणजे वदरवाडीमधून भरतं ते.
आणि काय काय म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगतात लोक?
म्हणजे आता आतापर्यंत म्हणजे आमच्या मागच्या पिढी आम्हाला सांगितलं इथे पांडव पावलं म्हणतात, पाच पांडव.
हां, कुठे कोणाची पांडवांची पावलं आहेत ना? ओके. आणि म्हणजे ती तुम म्हणजे तुमच्याकडे माहिती काय त्याच्याबद्दल?
माहिती म्हणजे असं आमचं हे ऐकून माहिती आहे आम्हाला. आम्ही काय प्रत्यक्ष म्हणजे आम्ही दर्शन आम्ही बघितलेले आहेत.
हां, म्हणजे पूर्वीची लोक सांगत आले की पाच पांडवांची पावलं आहेत.
पावलं आहे म्हणतात एवढंच.
ओके ओके, तर आता आपण तिकडे जाऊया. आणि तुमचं नाव का तुझं? गौरेश बरोबर आपण चाललोय तिकडे स्पॉटवर, बघूया कसा प्रकार आहे तो. आणि अजून कोणाकडे माहिती आहे त्याच्याबद्दल अशी वेगळी अशी म्हणजे ना या टाईपमध्ये ना ऐकू माहिती तशीच आहे.
काय नाही, एवढी एवढी माहिती आहे अशी म्हणजे आपलं ऐकू माहिती अशी आहे. हो, एवढी.
तर आता आपण पुढे जाऊन बघूया कशा प्रकारे ते पावलं आहेत ते. आणि आता आपण शेरू बघतोय गौरेशच्या घरचा आहे बघा. आणि आता आपण आगरे यांच्या घरी आहोत. आता आम्ही तिकडे जेव्हा जाणार आहोत ना पांडवकालीन, मग ते तुमच्याकडे म्हणजे एवढीच माहिती आहे की फक्त पांडवांकालीन पावलं आहेत, त्याच्याबद्दल बाकी काय माहिती काय नाही.
बाकी काय तेवढंच.
ठीक आहे ठीक आहे, तर आता आपण जाऊन बघूया कशा प्रकारे आहेत ती. तर आता आपण आगरे यांच्या घरी आहोत आणि इथून आता आपण त्या स्पॉटला जाणार. तर आता आपण यांच्या घरातून चाललोय कातळ शिल्पाकडे, जे काय आहे ते म्हणजे पांडवांची पावलाकडे आहे ना, पांडवांची पावलं बघायला चाललोय. हे यांचं घर आहे मस्त, आणि घराच्या पुढे तिकडे पावलं आहेत, तिकडे जाऊया आपण.
ते झाड आहे बघ तिथे घेऊन जा.
आता इकडून आपण गाडीनेच जातोय पुढे, बाईकने बघूया. कच्चा रस्ता आहे ना पुढे?
पुढे जातात आता.
ओके.
इकडं कुठे? इकडं का? तर ओझरवाडीच्या एंडला आलो आपण, म्हणजे या शेवटचे, हे शेवटचं करणार आहे ओझरवाडीतलं. आणि तुझं नाव काय बोललास तू?
गौरेश आगरे.
गौरेश. काय करतो तू?
दहावी दहावी पैसे दिली.
दहावीची परीक्षा दिली. तर आता आपण गौरेश बरोबर चाललोय. इकडे पुढे आहे ना ते, बघूया कशा प्रकारे.
हां.
आणि पा पांडवांची पावलं आहे, किती पावलं आहेत ती?
पावलं म्हणजे अशी छाप उठल्यास पावलांची.
ओके ओके, बघूया कशा प्रकारे आहेत ते. इथून काता चालू झालं आहे आणि कातावरतीच पुढे आहे ना स्पॉट अजून.
हम्म.
आणि समोर आहे तो सालवा डोंगर, इकडे शिंगोदेवी डोंगर. हा सालवा, हा आडवा दिसतो तो सालवा. कोकिसरे गाव बघतोय आपण, निसर्गरम्य. आणि इकडे कातळ आहे, इकडे काळी तर कातळ आहे. आणि तिथेच आहे ती पांडवांची पावले, बघूया. आणि हे बघा याच्यावरती हे पूर्ण काता आहे.
Youtube channel.
आणि हे आहे ना, हा हे काता शिल्पासारखं आहे, बरोबर कोरलेलं आहे पूर्ण नाही.
हम्म.
ओके, हे सर्व काता शिल्प बघतोय. अजून एक, याला पांडवांची पावलं म्हणतात. हे कोरीव काम आहे, हे बघा दिसतात. हा हा पावलासारखा काहीतरी आकार असेल कदाचित. हा हे पूर्ण कोरीव काम आहे, बेसिकली काता शिल्पच आहे वेगळ्या प्रकारचं.
हो.
हा कोरीव काम दिसते पूर्ण ना. अरे बापरे, खूप मोठा आहे हे बघा. हे चौकोन चौकोन कोरलेलं आहे पूर्ण. आता मी चालतोय त्याच्यावरून, मला पण माहिती नाही कुठून चालू झालंय. आपण जरा बाजूने बघूया. इकडे पण आहे ना हे, हे बघा लाईन लाईन सगळे दिसते ते बघा, हे सगळ्या लाईन दिसतात. हां ओके, याला पावलं म्हणता तुम्ही, याला ते म्हणतात पावलं. हे चौकोनी म्हणजे साधारण पावलासारखा आकार वाटतो म्हणून, म्हणजे पांडवांची पावलं ही बेसिकली आता माझ्या लक्षात आलं हे काता शिल्प आहे. आणि हे बघा इथून चालू झाले, इथून किंवा इथून इथे पण आहे कटे लाईन लाईन आहे बघा, खूप मोठं आहे. सगळीकडे कोरीव कामच दिसते, स्क्वेअर स्क्वेअर स्क्वेअरमध्ये म्हणजे चौकोन चौकोन कोरलेलं आहे. काता शिल्पाचा प्रकार असणार काहीतरी. आणि कुठेपर्यंत आहे? पुढेपर्यंत आहे अजून?
नाही काही समोर इथे.
इथे पण आहे, हां इकडे पण आहे. ओके, या या म्हणजे यालाच पावलं म्हणता तुम्ही ना?
हम्म.
म्हणजे जेवढा हा पा हे पुढे पण आहे कोरीव काम, खूप मोठं आहे रे.
ते पण
अरे बापरे, हे बघा आपण तिकडून चालू केलो साधारण चाळीस पन्नास फूट लांबपासून. हे सगळीकडे ना कोरीव काम आहे. एक तुम्हाला स्क्वेअर दाखवतो पहिल्यांदा, मी जाऊन पूर्ण बघतो किती आहे ते, मग जो डिटेल भाग असेल तो तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. हे बघा ह्याच्यात थोडंसं दिसते डिटेलिंग. हे असं काहीतरी स्क्वेअर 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 कोरलं आहे बघा, आणि हे कोरीव कामच आहे, हे प्रॉपर कोरलेलं आहे बघा. ह्याच्यात ह्याच्यात दिसते लाईन. हे कोरीव कामच आहे ना? हो तसंच वाटतं, कारण नॅचरल तर नाही, कोर कोरल्यासारखंच वाटते प्रॉपर. इथे पण कोरलेलं आहे, म्हणजे मोठं काहीतरी शिल्पा, काता शिल्पाचाच प्रकार आहे मोठा. इकडे पण आहे ना, हां मध्ये मध्ये इकडे पण आहे, पण ते हे झालं झिजलंय. आणि इकडे स्पष्ट दिसते बघा. हे आहे इकडच्या म्हणजे लोकांच्या भाषेत पांडवांची पावले, पण हे ना चौकोन चौकोन कोरलेलं आहे सर्व, भारी आहे. आणि संपलं कुठे इथे?
इथेच आपल्या इकडे.
इकडे संपलं ना. हे बघा, म्हणजे जेवढा काताचा पार्ट आहे तेवढं इकडे इथपर्यंत पण आहे. इथे पण दिसतं कोरलेलं थोडं, हे झिजलेलं आहे थोडं कोरीव काम.
हम्म.
तर याला इकडची लोक पांडवांची पावलं म्हणतात, पण हे आहे काता शिल्पासारखा प्रकार आहे, म्हणजे काता शिल्पाचाच प्रकार आहे, फक्त चौकोन चौकोन कोरलेलं आहे बघा. हे कोरीव काम तुमच्या दिशे हे म्हणजे दगडाचेच आकार कोरतात तसं कोरलं आहे. अशा प्रकारे आहे ती इथली पावलं. तर आता आपण जरा ड्रोनने पण बघूया काय दिसतं काय उडून. हे बघा, हे सर्व असे आकार आहेत छोटे छोटे, हे कोरीव आहेत, कोरीव प्रॉपर कोरलेले आकार आहेत ते, म्हणजे मोठं काहीतरी डिझाईन आहे. आणि माझ्यावर अजून पण काही इकडचे गावातले, काय नाव तुमचं?
सुयश
सुयश काय धावडे.
धावडे.
आणि तुझं नाव काय?
तसा.
तन्मय.
तन्मय. पूर्ण नाव काय?
तन्मय रानोसे.
रानोशी. आणि तुझं?
यश सूर्यकांत गुरव.
गुरव. आणि तुमका याच्याबद्दल काय माहिती आहे रे? काय म्हणतात का पांडवाची पावलाच म्हणतात ना, म्हणजे गावातली हे पांडवाची पावलाच म्हणतात.
हा.
आणि ह्यो भाग झरीचा भाग आहे ना, वजर ना, वजर.
हा, वज्रात. हा,
हां, तर आपण ओझर बघूया त्यांचं कसं होतं. तर ओझरावरती जाऊया. ओझर म्हणजे पाणी आहे इकडे कायम, तर त्यांचा ओझर म्हणजे कायम पाणी असलेली जागा. हे बघा ओझर, पाणथळ जागा आहे, पाण्याचा ओझर. आणि आता मे महिन्यात सुद्धा बघा ओझराला किती पाणी येतं. आणि कुठच्या नदीचं उगम आहे बोलले?
वरतून वरतून येतो.
हां, आणि पुढे नदी बनली आहे ना, कुठे?
हा, पूर्ण नदी आहे. शांती नदी आहे ना, शांती नदी वैभववाडीतली.
वैभववाडी शांती नदी, हां तिकडे जातं आहे पाणी.
हा, तिकडे जाते नदी. हा.
ओके, हा बघा मे महिन्यात सुद्धा जोरदार पाणी इकडे, कंटिन्यू भरपूर पाणी आहे इकडे. हे सालव्यात ना आलं काय पाणी सगळं?
हा.
सालव्यापासून ना? हे बघा, इकडे पाणी, पाण्याचा प्रवाह बघा कसला आहे तो. मे महिन्यात सुद्धा प्रॉपर पाणी वाहते. आणि त्याच्यावरती खाली शेती पण केली जाते बघा. ती पाण्यावरची शेती आहे ना सगळी, इकडे शेती केली आहे ती बघा. अशा प्रकारे हा ओझरचा स्पॉट आहे.
कोकिसरे गावचा ओझर म्हटल्यावर इकडे जाणार ना, ओझरच्या बाजूला जे काता शिल्प आहे ते मगाशी आपण जे शिल्प बघितलं पांडवांची पावलं, हा संपूर्ण असा भाग आहे, पण पाणथळ भाग आहे आणि खाली शेती आहे, ते शेती सुद्धा. आणि आता मी ओझरच्या खालच्या बाजूला आहे आणि याच पाण्यावरून इकडे शेती केली जाते. ही बघा, ही शेती ओझरच्या पाण्यावरची, मे महिन्यात शेती केलेली आहे इकडे. आणि पाणी बघा मे महिन्यात सुद्धा आणि बारा महिने पावसात अजून असणार ना इकडे पाणी फुलं इकडे पूर्ण पूर्ण भरलेलं असणार. म्हणजे मे महिन्यात ही अवस्था तर पावसात किती पाणी असेल विचार करा. मे महिन्यात आता एंडिंग, मे एंडिंगला एवढा प्रवाह आहे आणि इकडे हिरवळ सुद्धा आहे पाण्यामुळे. तर अशा प्रकारे वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आणि त्या ठिकाणी हे वैशिष्ट्यपूर्ण काथा शिल्प किंवा त्या म्हणजे पांडवकालीन ते म्हणतात, पण त्याला माझ्या माहितीनुसार ते काथा शिल्पाचा प्रकार आहे, तर काथा शिल्पच आहे ते. आणि आता आपल्याबरोबर गौरेश आगरे आला आणि त्याच्यावर हे मित्र सुद्धा आहेत ना, तर यांचा आभार विशेष, कारण त्यांनी जागा दाखवली. आणि म्हणजे वाडीपासून जाऊ, ही समोरची वाडी ना तुमची, म्हणजे वाडीपासून फक्त हे पन्नास शंभर मीटर अंतरावर होते.
हां,
ते शेवटचं घर तिकडे आहे वरती, ते माझे बोट आहे ते त्या दिशेने ते वरती घर आहे, त्या घराच्या बॅक साईडला शंभर मीटरवरती जागा आहे. वाडी कुठची बोलला तू पुन्हा?
ओझरवाडी.
ओझरवाडी. ओके, या ओझरावरून ओझरवाडी म्हणतात. आणि हे एवढं महाकाय जे काय आहे ते काथा शिल्प किंवा जे प्रकार आहे तो बघा, पांडवांची पावले गावच्या भाषेत. हे सगळीकडे जेवढं मी फिरतोय ना तिकडे ती डिझाईन आहे, हे पूर्ण डिझाईन कोरलेली आहे बघा. आणि कोरीवच आहे, म्हणजे हे निसर्गनिर्मित नाही, मानवनिर्मितच आहे, अशी डिझाईन आहे प्रॉपर. म्हणजे काहीतरी वेगळ्या प्रकारचं शिल्प असावं हे, म्हणजे प्रॉपर स्क्वेअर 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 आहे बघा. इकडे तुम्हाला डिझाईन दिसेल, हे शेप वेगवेगळे शेप आहेत. आणि तो पावलासारखा शेप कुठे बोलला तो वेगळा आहे ना, आहे बघा हा हा एक शेप बघा वेगळा दिसतो, म्हणजे असं पटकन पावलासारखं वाटतं पण ते शेप काहीतरी वेगळा आहे.
वरती वरती.
ते डिझाईन आहे ती झिजली आहे थोडं, ही ठळक आहे इकडे. इकडे बघा थोडंसं काहीतरी असं पिंडीसारखा शेप आला आहे मध्येच, म्हणजे वरचे शेप आहे, असं वेगवेगळी डिझाईन आहे तिकडे. आणि संपूर्ण कोरीव काम आहे, म्हणजे खालीपर्यंत ते कातावरती पण लाईन लाईन दिसतात, म्हणजे झीज झाल्यामुळे फक्त लाईन शिल्लक राहिले त्याच्या. खूप मोठा एरिया आहे जवळपास, म्हणजे त्या टोकापासून पकडलं ना तर त्या टोकापासून त्या टोकापर्यंत जवळपास दीडशे दोनशे फूट लांब रुंद असं काहीतरी आहे. आणि संपूर्ण एकाच प्रकारचा पॅटर्न असतो तसं प्रकार आहे. नॅचरल असण्याचे चान्सेस कमी वाटतं, कारण हा वेगळाच पॅटर्न वाटतो, म्हणजे निसर्गनिर्मित असावा की नाही, मानवनिर्मितच वाटतोय बहुतांशी.
तर ड्रोनमधनं आपल्या लक्षात येईल. मी शेवटी ड्रोन उडवणार आहे व्हिडिओमध्ये, त्याच्यातनं तुम्हाला वरून दाखवतो कशा प्रकारे हा शेप दिसतो तो. काहीतरी मिळून एखादी आकृती असू शकते मोठी. खूप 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 मोठा आकार आहे. इकडे सुद्धा बघा, इकडे पण स्क्वेअर स्क्वेअर सगळीकडे स्क्वेअरच दिसतात ते. हे बघा इकडे पण क्लिअर दिसतं, तिकडे संपूर्ण मोठा पट्टाच तसा स्क्वेअर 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 आहे. हा इकडे एक वेगळा काहीतरी आकार दिसतोय बघा, मध्ये वेगवेगळी डिझाईन आहे आणि असं प्रॉपर कोरीव काम असतं तसं वाटतं प्रॉपर. हे बघा हे असं पुढेपर्यंत आहे. हे कशामुळे निर्माण झालं ते सांगता येणार नाही, पण आहे इथे काहीतरी आहे. हे सगळं लांब लचक पूर्ण कातळावरती कोरलेलं आहे. इकडे इकडे सुद्धा बघा, हे इथे तुम्हाला वाळूमुळे दिसले, इथे वाळू किंवा काय जे काय पिवळ्या भागामुळे इकडे शेप दिसतात प्रॉपर बघा. आणि याला ही लोक पांडवांची पावलं म्हणतात. खूप मोठा एरिया आहे. तिकडे पण होतं ना मगाशी गेलो त्या, तिथून चालू झालं ना. संपूर्ण असा एरिया आहे बघा, दीडशे दोनशे फूट त्यापेक्षा जास्त होईल. इकडे सुद्धा आहे बघा, झीज झालेलं आहे बघा, आकार आहे, मधला आकार शिल्लक राहिला आहे, बाकी झीज झाली पूर्ण. म्हणजे काही ठिकाणी जी पूर्ण झीज झाली आहे, काही ठिकाणी शेप शिल्लक आहे. खूप मोठा आकार आहे, प्रचंड महाकाय. हे बघा इथपासून इकडे पण सगळं हे झीज झालेलं आहे. इथे लाईन लाईन दिसतात अजून, पण झीज झाल्यामुळे अस्पष्ट दिसतं. संपूर्ण कातावरती शेप आहे. इकडे पण आहेत. हे बघा इथे आकार दिसतात थोडे. म्हणजे इथून जे चालू झालंय ते त्या एंडपर्यंत, म्हणजे ओझरपर्यंत साधारण दीडशे दोनशे फूट नक्कीच होईल नंतर. असे वेगवेगळे आकार कोरलेले आहेत. गौरेश, तुझा कॉन्टॅक्ट नंबर काय, जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
Nine five two seven seven two double nine seven three.
हां, कोणाचा नंबर आहे? पप्पांचा.
पप्पांचा.
ओके, याच्यावरती कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्ही माहिती द्याल ना.
हां हां हां
जर तुम्हाला या म्हणजे माहिती काय घ्यायची असेल तर या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा, ते सपोर्ट करतील.
हां.
आणि त्यांच्या वाडीच्या एंडिंगला आहे. ही बघ, ही त्यांची वाडी आहे, ही वाडीची घरं आहेत आणि एकदम बाजूलाच आहे, शंभर मीटर अंतरावरती म्हटलं तरी चालेल, तिकडे खालच्या बाजूला. तर मग धन्यवाद तू माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा. चला.